पालघर जिल्ह्यात येऊ घातलेल्या आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आपली संघटनात्मक तयारी वेगाने सुरू केली आहे. त्याच अनुषंगाने आज पालघर जिल्ह्यात भाजपात भव्य प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेश सोहळ्यात विरोधी गटातील तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. या कार्यक्रमात सुमारे तीन हजाराहून अधिक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असून या भव्य प्रवेश सोहळ्यास पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये आणि जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. या प्रवेशामुळे पालघर जिल्ह्यात भाजपाचे संघटन आणखीन मजबूत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत लोकप्रिय असं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये काम करताना पूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद अतिशय उत्तम मिळतोय आणि माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याबरोबरच या राज्याचे आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आणि आमचे पालघर जिल्ह्याचे कर्तव्याध्यक्ष धडाडीचे कर्तबगार असे जिल्हाध्यक्ष माननीय भरतभाई राजपूत या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज जवळजवळ हजारोंच्या संख्येने पूर्ण सगळ्या पार्टीमधले कार्यकर्ते, मोठे मोठे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि त्यामुळे या आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची लोकप्रियता ही वाढत चाललेली आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी केंद्रबिंदू बांधून काम करत आहे आणि त्यामुळेच अनेक योजना ह्या सफल झालेल्या आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक जे योजना येत आहेत, प्रकल्प येत आहेत. भूमिपुत्रांना उद्ध्वस्त न करता विकासाच्या दृष्टिकोन काम करता करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे आज आपण बघत आहोत की हजारोंच्या संख्येने इथे प्रवेश घेतलेला आहे. मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो, आभार मानतो आणि स्वागत करतो.
विषय मोदीजीचा आभार, देवेंद्र फडणवीस साहेब आमचे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आज देशभरात काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आज आमच्या जिल्ह्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आज कमीत कमी अडीच ते तीन हजार लोकांनी इतर पक्षातून प्रवेश घेतलेला आहे. आणि आमच्याकडे जे आमच्या स्थानिक आमदार खासदार आहेत हेमंत सावरा साहेब असतील, स्थानिक आमदार हरिश्चंद्र भोये साहेब असतील, ह्यांनी जे दीड दोन दीड वर्ष आणि वर्षामध्ये जे काम केलं आहे लोकांमध्ये ते एवढा विश्वास झाला इतर पक्षामध्ये का त्यांना भविष्य फक्त भाजपमध्ये दिसतो आहे, कुठेही इतर पक्षामध्ये त्यांचं भविष्य दिसत नाही. म्हणून आज हजारो आणि तुमच्या याच्या पुढे सांगतो पंधरा दिवसात ह्याच्यापेक्षा दुप्पट प्रवेश आता तयारी आमची सुरू आहे.
युती कुठेच होणार नाही हे माझं मत आहे, कारण कार्यकर्ता एवढं वाढत चाललं जिल्ह्यामध्ये तर त्यांना संधी का, मी माझ्या भाषणामध्ये बोललो, दोनशे बासष्ट लोकांना कार्यकर्त्याला संधी भेटणार आहे लढायला. त्याच्यामध्ये दीडशे लोक कमीत कमी भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील, जे पंधरा वर्ष त्या पक्षाला चालवतील जिल्ह्यामध्ये.
जिल्ह्यामध्ये नगरपंचायत, ग्रामपंचायती तसेच जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, यामध्ये बीजेपी पक्षाची प्रमुख भूमिका काय असेल?
आमची प्रमुख भूमिका, ह्याचा जिल्हाध्यक्ष बोलतो, खासदार साहेब आहेत इथे, आमदार साहेब आहेत, आमची भूमिका अशी असेल की प्युअर भारतीय जनता पार्टीच्या बसला पाहिजे. त्याच्यामध्ये ह्याचं कारण का सांगतो की जे दोन वर्षामध्ये तुम्ही लोकसभापासून बघितलं असेल, विधानसभामध्ये बघितलं असेल, जे परिवर्तन जिल्ह्यामध्ये घडत चाललेलं आहे ते हे परिवर्तन आम्हाला दिसते, कारण लोकांमध्ये आम्ही राहतो तेव्हा आम्हाला समजते की लोक आमच्याबरोबर चालायला तयार आहे, फक्त आम्हाला त्यांना जाऊन भेटायचं आहे. एवढा मोठा परिवर्तन जिल्ह्यामध्ये झाला दोन वर्षामध्ये.
एक प्रश्न, लोकसभेच्या निवडणुकीला शिंदे गट आणि बीजेपीमध्ये उमेदवारावरून रचीखेच झाली होती, त्याला तुम्ही आक्रमक भूमिका घेतली होती. त्याला जर असं काय घडल्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
माझी भूमिका स्पष्ट आहे, मी कार्यकर्ता बरोबर आहे आणि कार्यकर्त्याला हे गोल्डन पिरियड आहे बीजेपीसाठी. ह्या जिल्ह्यामध्ये हे गोल्डन पिरियडमध्ये पक्षाने शंभर टक्के सिंगल लढायला पाहिजे. युतीमध्ये सरकार आहे, इलेक्शन नंतर जे इलेक्शन नंतर जे रिझल्ट आहे आम्ही सोबत बसू, शिवसेना बरोबर आणि राष्ट्रवादी बरोबर.
पालघर नगर परिषदेचे जे उबाठाचे गटनेता कैलास म्हात्रे यांचाही मोठ्या कार्यकर्त्यांसोबत आज पक्षप्रवेश झाला, त्यांना उपनगर नगराध्यक्ष नगराध्यक्षाची काय अशी गवाही देण्यात आली आहे असं बोललं जातं, काय म्हणाल?
बघा साहेब साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो, दोन हजार सतराला जेव्हा मला नगराध्यक्ष दिलं तर दुसऱ्या दिवशी फॉर्म भरायचा रात्री बारा वाजता डिक्लेअर केलं. ह्यांच्या खास करून खासदार साहेब आहेत, ह्यांच्या दोन तारीखला डिक्लेअर केलं आणि तीन तारीखला फॉर्म भरलं. हे भा आणि आमदार साहेब आहेत, तर हे फक्त पक्षप्रवेश होतो आहे, सर्वांना विश्वास आहे का? आणि खासदारही बोलले, आमदारही बोलले त्यांच्या भाषणामध्ये, त्या सर्वांना न्याय भेटणार, सर्वांना जगा त्यांना जशी जशी ज्यांची ज्यांची ताकद असेल त्यांना संधी भेटणार.
एक एक.